mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार रसिक श्रोते, mai marathi च्या या चॅनलवर मी आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. आज एका घराचा उंबरा चढताना जरा भरून आल्यासारखं होत होतं. भरून तर आभाळ येत असतं, तसं मनही भरून आलं. आणि घरात प्रवेश केल्याबरोबर एका पलंगाकडे नजर गेली आणि तो पलंग रिकामा दिसला. काही वर्षापूर्वी ज्या माऊलीला आम्ही इथे भेटलो होतो त्या साक्षात क्रांतिवीरांगणा हौसाबाई पाटील त्यांचं हे घर, आज त्यांच्या घरी आम्ही बसलेलो आहे. आणि हौसाबाई कोण असं जर विचाराल तर क्रांतिसिंह नाना पाटील, ज्यांनी प्रतिसरकार स्थापन केलेलं होतं, ज्यांनी बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून जे राहिलेले होते आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडण्यासाठी ज्या चमूसोबत स्वतः लढवय्ये म्हणून ते येत होते ते क्रांतिसिंह आणि त्यांच्या कन्या म्हणजे हौसाबाई, त्या आज या जगात नाही आहेत. पण त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील आज माझ्यासोबत आहेत.
नमस्कार.
बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू हे आपल्या आई आजोबा यांनी जो विचार आयुष्यभर जपला त्या विचाराला घेऊन आज वय वर्ष बहात्तर पर्यंत त्यांनी स्वतःचा तो विचार कायम ठेवलेला आहे. पिढी बदलली म्हणजे विचाराला बदल द्यायचा असं न करता बापूंनी शिक्षणाच्या माध्यमातून, समाज प्रबोधनाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी टिकवून ठेवलेल्या आहेत. एका क्रांतीवीरांगनेचा क्रांतिपुत्रच म्हणूयात आपण, असं बापूंचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून आज बापूशी आपण बोलूयात. बापू, खरं म्हणजे काय असतं की प्रत्येकच आईचा मुलगा हा कवी असेल असं नाही. आमचा दासोवैद्य नावाचा मित्र आहे, तो असं म्हणतो की प्रत्येकच आईचा मुलगा कवी असेल असं नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीसाठी त्याची आई एक नितांत सुंदर कविता असते. आणि क्रांतीवीरा हौसाबाई यांना तर आम्ही बोललेलो आहोत, त्यांना पाहिलेलं आहे आणि त्या तुमच्या आई, पण त्या तर कवितेच्याही पुढच्या होत्या. त्यांचं जगणं हा कादंबरीत न मावणारा विषय होता. आज त्या नाही आहेत. एक मनात आमच्या जसं काहीतरी भरून आल्यासारखं होत आहे, तसं तुम्हाला पण आईच्या आठवणी त्या सातत्यानं सत्वत असणार आहेत, येत असणार आहेत. कारण शेवटी आठवण रूपानेच आई आपल्या काळजात शिल्लक असते आणि ज्याच्या काळजात आई शिल्लक राहते ना तोच माणूस पुढे चांगला राहू शकतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि जे तुमच्याकडे बघून आम्हाला जास्त खरं वाटायला लागतं. बापू, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आई असताना आणि आई नसताना या दोन्हीमध्ये तुम्ही कसं स्वतःच जीवन बघ बघताय?
बरोबर आहे, पण आई गेल्यानंतर तुमचंच एक सांत्वनपर संदेश मला आलेला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बापू, आई प्रत्यक्ष अस्तित्वात नसले ते आभाळवरून वा आहे आणि आभाळवरून ते आपल्याला आशीर्वाद देत आहे आणि ते खरंही आहे.
हो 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 हो.
खरं तर जन्म पुनर्जन्म याच्यावर माझा विश्वास नाही, पण तरीही पुण्याई म्हणून काही असेल तर ती आई आपल्या लेकरासाठी निश्चितच सोडत असते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिची उणीव निश्चित जाणवते, खूप जाणवते.
हम्म.
त्यामुळं ती नसणं हे एक दुःखद जरी असलं, तिनं जे शिकवलंय, तिने जे सांगितलंय त्याप्रमाणे वागणं यामधला एक आनंद वेगळा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तो व्यवहार पुढे चालवणं, तो वारसा पुढे चालवणं, तो वसा नेत जाणं यामध्ये आनंद आहे. आणि यातच तिचं अस्तित्व शोधायचा आम्ही प्रयत्न करतो.
आईचं अस्तित्व अशा पद्धतीनं शोधायचा प्रयत्न तुम्ही करता आहात, पण तुमच्या बालपणी पाहिलेली तुम्ही आई, तुमच्या तारुण्यामध्ये तुम्ही पाहिलेली तुमची आई आणि एकूण आईच्या उत्तरार्धामध्ये तुमचा असलेला सगळा संसाराचा जो गाडा आहे हा, ह्या तीन टप्पे याच्यामध्ये पडतात. म्हणून मी पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारेल की तुमचं बालपणीची एखादी आईसोबतची आठवण तुम्ही सांगा की तुमच्या बालपणीची.
आईची अनेक रूपं आम्ही पाहिली.
हम्म.
खरं तर मी जो आहे तो तिच्यामुळंच आहे.
हम्म. हा.
खऱ्या अर्थानं दुसऱ्या म्हणजे तिनं जन्म दिला म्हणून तर आहेच आहे, पण तिनं माझा पुनर्जन्म, जन्मानंतर पुनर्जन्म जो केला, आज माझं शरीर तुम्हाला दिसतंय हे निम्म शरीर माझं भाजलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
माझा पुनर्जन्म त्या दृष्टीने झाला की मी सहा महिन्याचा असताना मला भाजलेलो
हम्म.
आणि ॲक्सिडेंट झाला होता तो घर घरातल्या घरात पेटती चिमणी माझ्या अंगावर पडलेली होती, त्यामुळे माझं निम्म शरीर असं भाजलेलं होतं. आणि त्यावेळेला काय दुःख होतं ते आज मला काहीच आठवत नाही.
हम्म, हम्म.
शरीर भाजल्यानंतर काय जखमा होतात, त्याच्या काय वेदना असतात, त्या मला काहीच आठवत नाहीत आज बहात्तर वर्षानंतर.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्या वेदना सहन तिनं केल्या,
हो. हम्म, हम्म.
त्यातून तिने माझं, त्यामुळं ह्या आठवणी खूप वेगळ्या.
हा, बापूंना भरून आलेलं आहे हे सगळ्या आठवणी सांगताना की पण बापू बघा, जरी ती घटना घडलेली असेल, तो ऍक्सिडेंट जरी तुम्ही आप म्हणालात किंवा चिमणी अंगावर पडली, अर्धा अंग भाजलं, पण हे पोळले पण, हे भाजले पण, तुम्ही बहात्तर वर्षापेक्षा अधिक काळापर्यंत ते जपलेले, जगलेले आहात तुम्ही. त्या जखमा शरीरावर आहेत, पण त्याला बाजूला ठेवून तुम्ही आईसोबत एवढं काम केलेलं आहे. आता एखाद्या आंदोलनामध्ये हौसाबाई असं एखादं उदाहरण आम्हाला सांगा. तुम्ही त्यांच्याजवळ कधी बोटाला धरून गेलात असं काही आहे का?
हो, खूप. खरं तर तिथं स्वातंत्र्य आंदोलनाचं काम, आईचं एकूण संघर्षमय जीवन पाहिला तर ते स्वातंत्र्य आंदोलनातलं काम वेगळं आहे, मराठवाडा मुक्ती आंदोलनातलं काम वेगळं आहे, गोवा मुक्ती आंदोलनातलं काम वेगळं आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनातलं काम वेगळं आहे.
हम्म. हम्म.
आणि संयुक्त महाराष्ट्राच्या नंतरसुद्धा शेतकऱ्यांच्या विविध लढे झाले, त्या लढ्यामधले त्याचे स भा पाठिशम हे वेगळं आहे.
हम्म.
एक प्रसंग मी आपला मुद्दाम सांगेन.
हम्म.
मी त्यावेळेला दहावीत होतो, दहावी अकरावीत होतो, साधारणपणे पासष्ट सालचा काल आहे.
हम्म.
आणि महागाई विरुद्ध प्रचंड आंदोलन त्यावेळेला सुरू झालं होतं.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये महागाई विरोधी प्रतिकृती समिती तयार झाली होती.
हा.
क्रांतिसिंह नाना पाटील त्याचे अध्यक्ष होते.
हम्म.
कोल्हापूरमध्ये मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये गोळीबार झाला, त्यामध्ये चार हुतात्मे झाले त्या गोळीबारात.
हम्म.
आणि त्यानंतर त्याचं आंदोलन महाराष्ट्रात पसरलं. विटामध्ये आमचा खानापूर तालुका त्यावेळेचा, त्या तालुक्याच्या ठिकाणी आठ दिवस रोज एक मोर्चा काढायचा आम्ही ठरवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी लहान होतो, शाळे शाळेमध्ये होतो.
हम्म. हम्म.
आणि मोर्चाच्या अगोदर दोन दिवस क्रांतिसिंह नाना पाटलांची सभा झाली विट्यामध्ये.
हम्म.
आणि सभा झाली रात्री एक वाजता माझ्या वडिलांच्या सह क्रांतिसिंहांच्या सह तालुक्यातले जवळजवळ शंभर सव्वाशे प्रमुख कार्यकर्ते जे होते शेतकरी कामगार पक्षाचे, डाव्या पक्षाचे, ते सगळे पोलिसांनी रात्री रात अटक केली आणि त्यांना येरवड्याला नेलं.
हम्म. हम्म.
आणि आत्ता सगळे प्रमुख कार्यकर्ते अटक झाल्यानंतर आम्ही तर आठ दिवसात मोर्चा आयोजन केलेलं होतं, हे मोर्चे निघणार का?
हम्म.
मग पोलिसांची द दडपशाही चालू होती की हे मोर्चे निघू नयेत म्हणून विट्याच्या चारी रस्त्याने पोलीस गाड्या फिरत होत्या. आंदोलन होऊ नये म्हणून, आंदोलन निघालं तर मो हे करायचं. आणि असं काही एक वातावरण तयार झालं होतं की आता हे मोर्चे निघणं शक्य नाही, मोर्चा हा आंदोलन बारगळलेलं आहे.
हम्म.
त्यावर आमचे एक कार्यकर्ते होते जुने, स सदाशिव पवार म्हणून, आणि ते एकटेच पोलिसांना सापडले नव्हते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना करायला ते बाजूला, आणि मग आईनं आणि त्या दोघांनी नियोजन केलं कुठल्या भागातून माणसं कशी आणायची, आणि म मुख्य रस्त्यानं माणूस आणायचा नाही, आम्ही कच्च्या रस्त्यानी ओढ्यानी पांदीनी माणसं विट्याच्या बाजाराच्या तिथं आणली.
हम्म.
आणि बरोबर बारा एक वाजता सरकारच्या विरोधातल्या घोषणा देत, महागाच्या विरोधात घोषणा देत ज्या शे पाचशे माणसं रस्त्यावर आली. पोलिसांना कळायचं बंद झालं ही माणसं आली कुठून, आमच्या गाड्या सगळ्या बाजूला फिरतायत, रस्त्यानं येणारा तर झेंडेवाला आंदोलन करता कोणी दिसत नाही, आणि ही अचानक अचानक एक दोन नव्हे तर शे पाचशे माणसं विट्याच्या रस्त्यावर आलीच कशी?
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पोलिसांनी धावपळ सुरू झाली. पोलिसांनी मोर्चा अडवायचा सुरू प्रयत्न केला, त्यावर आई पुढं आली.
आणि त्यांनी सांगितलं, खबरदार, तुम्ही जर ह्या मोर्चाला अडवायचा प्रयत्न केला, कोल्हापुरात जे घडलंय ते इथं घडू नये असं वाटत असेल तर आमचा मोर्चा शांतपणे निघू द्या. आम्ही कसलाही आगाऊपणा करणार नाही, आम्ही द मोडतोड करणार नाही, दगडफेक करणार नाही, आम्ही मोर्चाने येणार आहोत, तहसीलदार कचेरीवर येणार, तहसीलदारला निवेदन देणार, त्यानंतर आमचा मोर्चा विसर्जित होऊन आणि असे आमचे आठही दिवस मोर्चा निघणार आहेत. तुम्ही आगाऊपणा केला तर अगोदर तुम्ही आमच्या पुढाऱ्यांना अटक केल्यामुळे माणसं चिडलेले आहेत, त्यांचा अंत पाहू नका.
हम्म.
मी त्याबरोबर तिच्या हाताला धरून त्या मोर्चामध्ये सहभागी झालो होतो.
हा. हम्म.
ही मला आनंदाची गोष्ट आहे, माझी स्वाभिमान अभिमानाची गोष्ट आहे. अगदी शेवटचं एक उदाहरण सांगेन, म्हणजे तिच्या आयुष्याच्या पंच चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर्षी आमचा भाग हा दुष्काळी भाग, कायम दुष्काळ, आपल्या दुष्काळ भाग.
हम्म. हम्म.
आत्ता आमच्याकडे पाणी यायला लागलं आहे, ताकारी आणि कृष्णेचं पाणी आल्यामुळं आमच्याकडे आता हिरवं झाली. पण साधारणपणे दोन हजार दोन साली माझे वडील गेल्यानंतर दोन वर्षांनी <clears throat> खूप मोठा दुष्काळ पडलेला होता आणि आम्ही विट्याच्या तहसीलदार कचेरीपुढं आंदोलन सुरू केलं होतं.
हम्म.
जनावरांचा चारा छावण्या सुरू करा, माणसाला काम द्या, रेशनमध्ये काम द्या, धान्य द्या, पाणी द्या, टँकर सुरू करा, या त्याच्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं. बारा फेब्रुवारी दोन हजार दोनला आंदोलन सुरू केलं. सरकार दाद द्यायला तयार नव्हतं. हे आंदोलन एकशे एक दिवस चाललं.
बापरे.
आम्ही चाळीस पन्नास जनावरं प्रत्यक्ष तहसीलदार कचेरीपुढं बांधली होती.
हम्म. हम्म. हम्म.
मी आणि माझे काही सहकारी, चार पाच सहा सहकारी रात्रंदिवस मुक्कामाला तिथं आंदोलनाच्या स्थळी होतो. आई तिचे स सहकारी स्त्रिया घेऊन सकाळी आठ वाजता आंदोलनस्थळी येणार, संध्याकाळी सात वाजेपर्यंत आंदोलन आंदोलनस्थळी बसणार, पुन्हा घरी येणार, पुन्हा सकाळी आठ वाजता ते आंदोलनस्थळी येणार.
हम्म.
असे एकशे तीन दिवस आमचं आंदोलन त्याच्यामध्ये चाललेलं होतं.
हो.
आणि त्याच्याबरोबर
म्हणजे बापू एकूण हौसाबाईंचं म्हणजे तुमच्या आईचं जर जीवन बघितलं सगळं तर हे सगळं आंदोलन आंदोलन हा एकच विषय त्यांच्या डोक्यात. मग तो स्वातंत्र्य पूर्वीचा स्वातंत्र्य लढ्यासाठीचा असेल की स्वातंत्र्यानंतर सुराज्य येण्यासाठी जे की आत्ता जे तुम्ही सांगितलं अशा पद्धतीचा लढा असेल, हे सगळं लढ्याचं स्वरूप. पण मला थोडासा वेगळा प्रश्न आता मला विचारायचा आहे की ज्यांचं हे सगळं जीवनच लढ्याशी, आंदोलनाशी, घरातून बाहेर जाण्याशी जोडलेलं आहे, अशा आईने आपलं घर सांभाळताना कधी असं तुमच्या मनात आलं की आई असं काय सातत्यानं बाहेर फिरते, काय लढा देते, आपलं घर, आपला संसार, किंवा तुमचे वडील आणि आई यांच्यात असं कधी झालं काही?
नाही, माझे वडील तर खूप शांत होते, खूप म्हणजे खूप शांत होते आणि तत्वाला अतिशय बांधील होते. त्यांना पुढला कितीही माणूस चिडून आला तर त्यांच्या पुढे अगदी जर खाली मान घातली पाहिजे अशा इतक्या स्वभावाचे ते होते. त्यांनी तत्वाची कधी तडजोड केलेली नाही.
तडजोड नाही केली.
पण आई सार्वजनिक जीवन असेल त्यावेळेला ते सार्वजनिक होते, पण इतर बाबतीत ते कौटुंबिकच होते.
हां हां हा हे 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 महत्वाचं.
कुटुंबातले सगळे ज्या वेळेला बेचाळीसच्या काळात ज्यावेळेला माझे वडील भूमिगत होते, माझे दोन चुलते आणि वडिलांचे वडील, मग इकडले आजोबा, आईचे वडील आजोबाच, पण वडिलांचे वडील आजोबा, ते आजोबा आणि दोन चुलते यांनाही ब्रिटिशांनी तुरुंगात टाकलं होतं.
हा. हम्म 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 हो. हम्म हम्म
वडील भूमिगत होते, ते त्यावेळेला घरातला सगळा संसार माझी आई आणि माझ्या दोन चुलत्या यांनी सांभाळला होता शेतीसह.
हम्म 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 हम्म.
त्यावेळेला घरी आमच्या पाच सहा बैल असायचे, तीन चार गायी असायच्या, तीन चार म्हशी असायच्या. हा सगळा बारदाना, शंभर एकराची ज जमीन होती त्यावेळेला, आणि हे सगळा बारदाना सांभाळणं ते आई आणि माझ्या दोन चुलत्या ह्याच करत होत्या.
म्हणजे म्हणजे मला रसिकांना हे मुद्दाम सांगायचं आहे आपल्या प्रेक्षकांना की साधारणपणे आंदोलन, घरामध्ये आपलं लक्ष कौटुंबिक आणि सामाजिक या दोन्ही जीवनाचा समतोल साधणं हे फार महत्वाचं आहे. आम्ही अलीकडे स्त्रीमुक्तीच्या नावाखाली ज्या काही बघतो ऐकतो ना, हे हे समानतेचं खरं रूप हे तुमच्या आईकडे बघितल्यावर कळतं की त्यांनी घरही सांभाळलंय आणि आपलं देशाचं घरही सांभाळलंय, आपला आजूबाजूचा परिसरही सांभाळलाय. हे कधी एखादा हळवा क्षण आला का कधी?
नाही, माझं घर सर एक नाही, माझं घर हे सार्वजनिक क्षे याचा कार्यक्रम आहे. म्हणजे माझे वडिलांचे वडील ही सार्वजनिक क्षेत्रातले होते, तेही दोन हजार एकोणीसशे वीसपासून काँग्रेसशी संबंधित आणि यात स्वातंत्र्य लढ्यात संबंधित होते.
हम्म हम्म
वडिलांचं हे घरही माझं स्वातंत्र्य आंदोलनाचं घर आणि नाना पाटलांचं घर स्वातंत्र्य आंदोलनाचं घर, त्यामुळं सार्वजनिक राबता माझ्या घरी कायमच होता.
हम्म हम्म
त्यामुळं येणारा कार्यकर्त्याचं सगळी उठबस त्याच्या जेवणा खाण्यापासून ते त्याच्या घरातले समुपदेशन करण्यापर्यंत, आणि सगळी तरणी पोर होती त्यावेळी.
हम्म हम्म हा. हम्म हम्म
घरातले आई वडील म्हणणारी मो मुडगं फिरतंय, त्याला घरात काम करायला नको, काय नको.
हम्म हा.
त्यावेळेला स्वातंत्र्याच्या ह्यानं कल्पनेनं भारावलेली पिढी वेगळी, त्याच्या घरातली पिढी वेगळी होती, त्यांचे संस्कार वेगळे होते.
हम्म हम्म
तेव्हा त्यामुळे आई वडिलांना वाटत होतं आपलं पोरगं काही कामच करत नाही, बोंबलत नाना पाटलाच्या नाकाला नादाला लागलंय आणि फिरतंय बोंबलत.
हम्म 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 हम्म
त्यामुळं त्याच्या घरातल्यांची समजूत काढणं, त्याच्या आईवडिलांना समजून सांगणं, त्याच्या बहिणीला समजून सांगणं, त्याच्या बायकोला समजून सांगणं आणि याची समजूत काढणं आणि तो घरी आल्यानंतर त्याची उठबस करणं, ह्या सगळ्या भूमिका आई अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडत होती.
हो. हम्म. आई चांगलं. म्हणजे आंदोलन, समाज प्रबोधन आणि अ, कुटुंबाचं संरक्षण, कुटुंबाचं सांभाळण, प्रतिपालन ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला त्या छान पद्धतीने करत होत्या. अशी आई प्रत्येकाला मिळाली पाहिजे. अशी आई माणसातल्या जीवनामध्ये प्रत्येकाला मिळाली पाहिजे. पण अ, मला एक प्रश्न नेहमी असा पडतो की अ, इतकं क्रांतिकारी जीवन जगलेल्या एका आईला उत्तरार्धामध्ये सांभाळताना कधी तुम्ही हळवे झाले?
हळव्या असं नाही, पण ती मनस्वी होती.
हां. हम्म.
तिला स्वच्छतेच्या बाबतीत खूप ती ही होती, टिपिकल होती.
हम्म.
तिला गबाळेपणा असा अजिबातच आवडत नव्हता. अगदी वयाच्या शेवटच्यापर्यंत सुद्धा गबाळेपणा तिला कसलाही आवडत नव्हता.
हो, तो पाहिला आम्ही. हां. हा.
सुतुकी पडलेली सुद्धा तिला चालायची नाही.
नाही नाही हां.
तो तिच्या ह्या भावना सांभाळायला त्यापेक्षा आमच्यापेक्षा आमची मिसेस आणि आमची वहिनी आणि आमच्या ह्या घरातल्या स्त्रियांनी खूप सांभाळलं तिला,
हम्म. अरे वा, खूप छान.
खूप खूप सांभाळलं.
हम्म. म्हणजे
म्हणजे तिच्या मनाला कुठेही ओरखडा होऊ दिला नाही तिच्या उतार वयामध्ये.
हां, वा. नाही तर काय होतं की एवढा लढा आंदोलन सगळं करून आपण एवढं सगळं मिळवलं आणि आपल्या घरात जर त्याची प्रतारणा होत असेल तर ते दुःख खूप मोठं असतं. पण ते तुम्ही येऊ दिलं नाही ह्याच्याबद्दल बापू तुम्हाला शतशः प्रणाम. आणि तुमच्या म्हणजे आमच्या वहिनींना पण, त्यांना पण प्रणाम की त्यांनी इतकं चांगलं सांभाळलं घरात. आणि हे सांभाळणं म्हणजेच लोक शिक्षण असतं. आज जी मुलाखत घेण्याचा उद्देशच तो आहे की हे लोकशिक्षण आई गेल्यानंतर आजही तुम्हाला हे सगळं आठवतंय. आई असताना, आई नसताना आणि आईच्या सोबतचे क्षण, ह्या सगळ्या गोष्टी एक मर्मबंधातली ठेव आहे. मी आता जास्त तुम्हाला काही त्या गोष्टीत हे करणार नाही, पण तुम्ही शेवटी रसिकांना काय सांगाल की तुमची आई म्हणजे नेमकं काय होतं, एवढंच फक्त मला पाहिजे की तुम्ही.
खरं म्हणजे माझी आई ही एक रणरागिणी तर होतीच, पण ती गृहिणी होती, माणूस होती.
हां.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तिला माणसाच्या सुखदुःखाची अतिशय चांगली जाणीव होती.
हम्म.
विशेषतः आनंदापेक्षा माणसाच्या दुःखात कसं सहभागी व्हावं ही तिला अतिशय चांगलं माहीत होतं.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं सहकाऱ्यांचं समुपदेशन करताना ती त्याची बहीण होऊन जात होती, ती त्याची आई होऊन जात होती.
हम्म. हम्म.
त्यामुळं सहकाऱ्यांना समजावून घेताना, त्यांना समजावून सांगताना ती तिच्या मनातला हळवा कोपरा.
हम्म. तर तुमच्या मनात तर आईच, कारण प्रत्येकाच्या काळजातली आई असतेच, पण ती समाजाच्या मनात तशीच आई राहावी, तुमच्या आईचं क्रांतिकारी पण समाजात राहावं, याच्यासाठी तुम्ही काय केलंय नेमकं पुरस्कार?
हा एक आहे. माझी आई ही क्रांतिसिंह नाना पाटलांची कन्या होती, पुरोगामी विचाराची होती, अंधश्रद्धेवरचा विश्वास नव्हता, अजिबात नव्हता.
हम्म, हम्म. हम्म. मग हां, हां.
आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श मानणारी ती होती.
हम्म, हम्म.
त्यामुळं आईच्या मृत्यूनंतर आम्ही कुठल्याही धार्मिक कर्मकांडामध्ये अडकलो नाही.
वा
तिचे रक्षा विसर्जन सुद्धा आम्ही केलं नाही. फक्त तिच्या रक्षेचं एक झाड लावलं आहे वडाचं, ते झाड आम्ही वाट वाढवतो.
वा. हम्म,
तिचा वर्षश्राद्ध झाल्यानंतर आम्ही कुठलं ही धार्मिक कृत्य केलं नाही, म्हणजे पिंडदान, निवदान किंवा ब्राह्मण बोलवून हे असलं किंवा पुरोहित हे असलं न करता आम्ही सरळ आमच्या मराठी शाळेला पंचवीस हजार रुपयाची मदत दिली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शाळेच्या शिक्षकांना सांगितलं तुमची जी गरज असेल ती त्या गरज तुम्ही आता जाऊन भागवा. आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याचे वर्षश्राद्धही सुद्धा आम्ही साजरं केलेलं होतं. साजरं केलं असं म्हणू शकत नाही की आम्ही कोणत्याही धार्मिक कर्मकांडामध्ये अडकून नव्हतो.
वा.
विशेषतः आमच्या मुलांची जी लग्न झाली ती सगळी सत्यशोधक पद्धतीने केली होती.
हम्म, हम्म. हम्म.
कुठलाही हुंडा न घेता, बँड वाजंत्री हे असले काहीही न करता साधेपणानं ज्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक लग्न सांगितलं होतं त्या पद्धतीनं माझ्या दोन्ही मुलांची आणि आमच्या मुलींची लग्न आम्ही केलेली होती.
हम्म. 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 हो.
त्यामुळे जो धडा तिनं घालून दिला होता तो धडा पुढं गिरवण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही करण्याचा आमचं सगळं कुटुंब, मी तर करतोयच, माझे भाऊही करतायत, ते थोरले प्राध्यापक आहेत ते, आणि माझं कुटुंबही त्याप्रमाणे चालतंय.
हम्म. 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 अ, पुरस्काराविषयी सांगा ना, त्यांच्या नावाचा जो पुरस्कार तुम्ही सुरू केला ते फक्त थोडक्यात सांगा.
आईच्या स्मृती कायम राहावी अशी एक इच्छा आहे आणि ती स्मृती एखादी समाधी बांधून किंवा हे करून बांधण्यापेक्षा ज्या विचारानं ती जगली, जो विचार तिनं समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, त्या विचारानं जगणाऱ्या अनेक स्त्री कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आपण तिच्या स्मृती जागवताना तिच्या नावाचा एक पुरस्कार अशा स्त्रीला द्यावा की ती ह्या समाजातल्या वंचितासाठी काम करते आहे, त्या पुरोगामी विचारानं काम करते आहे, अंधश्रद्धेच्या विरोधात काम करते आहे, अशी स्त्री कार्यकर्ती कोण असेल तिला आपण तिच्या नावाचा पुरस्कार द्यायचा.
हम्म. हम्म. वा वा वा. हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि त्याप्रमाणे चालू वर्षी पहिला पुरस्कार आम्ही कॉम्रेड स्मिताताई पानसरे, ज्या गोविंदराव पानसरेंच्या कन्या आहेत आणि या का सामाजिक काम करतायत, त्यांना दिलेला होता.
हम्म. हां. हो, हो. हम्म.
अकरा हजार रुपये, साडी चोळी आणि मानपत्र असे पुरस्काराचं स्वरूप होतं. आणि तो पुरस्कार इथून पुढे दरवर्षी चालू ठेवायचा असा आमचा विचार आहे.
हम्म.
आम्ही याच्याही अगोदर आमच्या वडिलांच्या नावाचाही पुरस्कार देतो आहे, क्रांतीवीर भगवानराव पाटील सामाजिक पुरस्कार, आणि आजोबांच्या नावाचाही पुरस्कार आपण देतोय.
हम्म. हो, हो.
पण हे पुरस्कार देताना आम्ही कोणाचे पुरस्कार मागवत नाही, प्रस्ताव मागवत नाही.
हम्म, माग मागवत नाही. वा.
आपण आम्ही बसतो, समाजामध्ये काम करणारे काही कार्यकर्ते मंडळी आपल्या डोळ्यापुढे असतात, अनेक ठिकाणी भेटत भेटी होत असतात, त्यांचं काम बघतो, तपासून घेतो आणि त्या लोकांना आपण हा पुरस्काराचा विचार करतो.
रसिको, हे सगळं ऐकताना या मुलाखतीचा समारोप करताना मी माझी एक कविता छोटी ठेवील आणि या मुलाखतीचा समारोप करील. बापू खूप धन्यवाद. पण मला तुमचं सगळं ऐकताना माझी जी कविता ती जवळ आली अशी: आईची अंगाई शिकवी लढाई, नाही हो बढाई, गाणे तिचे गाणे तिचे, आई जागविते आई जोजविते, आई सजविते घरादारा घरादारा. मायेची आकृती नाही हो बोनसाय, मायेची आकृती नाही हो बोनसाय, आईला पर्याय फक्त आई, फक्त आई, फक्त आई. धन्यवाद.
क्या बात.